हा, मी एक कृष्णाची गवळण म्हणून दाखवते, ऐका. कृष्णा तुला ताकीद करते, कोणाच्या घरी तू जाऊ नको. कृष्णा तुला ताकीद करते, कोणाच्या घरी तू जाऊ नको. गवळ्या घरी उठला बबाटा, माठ दह्याचा फोडू नको. गवळ्या घरी उठला बबाटा, माठ दह्याचा फोडू नको. गवळ्या घरी उठला बबाटा, माठ दह्याचा फोडू नको. तुझा रागीट तुझा पिता नंद, रागीट तुझा पिता नंद, मारतयाचा खाऊ नको. रागीट तुझा पिता नंद, नंद मारतयाचा खाऊ नको. आणि कृष्णा तुला ताकीद करते, कोणाच्या घरी तू जाऊ नको. कृष्णा तुला ताकीद करते, कोणाच्या घरी कधी जाऊ नको. कृष्णा तुला ताकीद करते, कोणाच्या घरी तुला कधी जाऊ नको. गवळ्या घरी उठला बबाटा, गवळ्या घरी उठला बबाटा, माठ दह्याचा फोडू नको. गवळ्या घरी उठला बबाटा, माठ दह्याचा फोडू नको. कृष्णा तुला ताकीद करते, कोणाच्या घरी तू जाऊ नको. कृष्णा तुला ताकीद करते, कोणाच्या घरी तू जाऊ नको. गवळण आली गवळण कपटी राधा, तिच्या घरी तू जाऊ नको. आली गवळण कपटी राधा, तिच्या घरी तू जाऊ नको. कृष्णा तुला ताकीद करते, कोणाच्या घरी कधी जाऊ नको. कृष्णा तुला ताकीद करते, कोणाच्या घरी तू जाऊ नको. गवळ्या घरी उठला बबाटा, माठ दह्याचा फोडू नको. गवळ्या घरी उठला बबाटा, माठ दह्याचा फोडू नको. आणि कृष्णा तुला ताकीद करते, कोणाच्या घरी तू जाऊ नको. कृष्णा तुला ताकीद करते, कोणाच्या घरी तू जाऊ नको. कृष्णा तुला ताकीद करते, कोणाच्या घरी तू जाऊ नको. पाळण्यात घालून झोका देते, पाळण्यात घालून झोका देते, पाळण्यात घालून झोका दे, मुळीच आता रडू नको. पाळण्यात घालून झोका देते, मुळीच आता रडू नको. आणि कृष्णा तुला ताकीद करते, कोणाच्या घरी तू जाऊ नको. कृष्णा तुला ताकीद करते, कोणाच्या घरी तू जाऊ नको. गवळ्या घरी उठला बबाटा, माठ दह्याचा फोडू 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 नको.
बरंच बरंच वाकड्या पेंद्या सुदामा, त्यांच्या डावामध्ये जाऊ नको. बरंच वाकड्या पेंद्या सुदामा, त्यांच्या डावामध्ये जाऊ नको. आणि कृष्णा तुला ताकीद करते, कृष्णा तुला ताकीद करते, कोणाच्या घरी कधी जाऊ नको. कृष्णा तुला ताकीद करते, कोणाच्या घरी कधी जाऊ नको. कृष्णा तुला ताकीद करते, कोणाच्या घरी कधी जाऊ नको. गवळ्या घरी उठला बबाटा, माट दयाचा फोडू नको. गवळ्या घरी उठला बबाटा, माट दयाचा फोडू नको. गवळ्या घरी उठला बबाटा, माट दयाचा फोडू नको. ना नाम नामाने पतित, नामा म्हणे पतित पावन, नाम ते नाम म्हणे पतित पावन, नाम त्याच विसरू नको. नाम म्हणे पतित पावन, नाम त्याच विसरू नको. आणि कृष्णा तुला ताकीद करते, कोणाच्या घरी तू जाऊ नको. कृष्णा तुला ताकीद करते, कोणाच्या घरी तू जाऊ नको. गवळ्या घरी उठला बबाटा, माट दयाचा फोडू नको. गवळ्या घरी उठला बबाटा, माट दयाचा फोडू नको. आणि कृष्णा तुला ताकीद करते, कोणाच्या घरी तू जाऊ नको. कृष्णा तुला ताकीद करते, कोणाच्या घरी तू जाऊ नको. कृष्णा तुला ताकीद करते, कोणाच्या घरी तू जाऊ नको. कृष्णा तुला ताकीद करते, कोणाच्या घरी तू जाऊ नको. कृष्णा तुला ताकीद करते, कोणाच्या घरी तू जाऊ नको. कृष्णा तुला ताकीद करते, कोणाच्या घरी तू जाऊ नको. धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.